सर्व मराठी काव्यरसिकांना माझा सस्नेह नमस्कार. मी कवी डॉ.माधव कुद्रे कंधारकर. जुनाट रोगावर खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार करताना कविमन जोपासणारा एक वैद्यकीय व्यावसायिक आहे. मी व्यवसायाने डॉक्टर असलो तरी रुग्णसेवा करताना समाजाला जवळून पाहताना समाजात आढळून आलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी माझ्यातील कविमनाने तयार केलेला समाज प्रबोधन करणारा व अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेला माझा जागा हो मानवा हा कविता संग्रह प्रकाशित आहे. सध्याला पावसाचे प्रमाण कमी होऊन उन्हाचे प्रमाण खूप वाढलेले आहे. परिणामी ऊन तापले आहे. या उन्हाला शह देण्यासाठी मी एक गीत तयार केले असून आपणासमोर सादर करीत आहे. या गीताचे नाव आहे ऊन तापले. या गीताचे नाव आहे ऊन तापले. 12 वाजले, 12 वाजले, ऊन तापले, 12 वाजले, ऊन तापले, सूर्य आला न माथ्यावर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. मार्च सरला, एप्रिल तापला, मार्च सरला, एप्रिल तापला, मे महिन्यात उन्हाचा कार. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. गळा सुकल, तहान लागल, गळा सुकल, तहान लागल, जीव होईल खालीवर. उन्हात जपून बाहेर पड, उन्हात जपून बाहेर पड. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. ऊन लागल, पाय वडतील, ऊन लागल, पाय वडतील, बसविल संडासवर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. डॉक्टर कुद्रे गातोया जनजागरण करण्याला, डॉक्टर कुद्रे गातोया जनजागरण करण्याला. ऊन लागून कोणी नको आजारी पडायला, ऊन लागून कोणी नको आजारी पडायला. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, सांगतो जोडून दोन्ही कर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. ताई जरा पदर डोईवर धर, दादा छत्री डोईवर धर. धन्यवाद. आपणास माझे हे गीत आवडल्यास आपल्या मित्रांनाही अवश्य पाठवा आणि हो, हे गीत आपणास कसे वाटले ते मलाही नक्कीच कळवा. माझा संपर्क क्रमांक आहे 9049232017, 9049232017.